Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी निलेश. महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये प्रत्येक महिलेला 1500 रुपये हे महिन्याला मिळणार आहे, हे अनुदान प्राप्त होणार आहे. यासाठी काही कागदपत्राची पूर्तता करावी लागणार आहे. यासाठी शहरामध्ये विविध ठिकाणी महिलांची वणवण होत आहेत. विविध कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी लाडकी बहीण जी योजना आहे या ठिकाणी महिला सेतू कार्यालय असन, तहसील कार्यालय असन, तलाठी कार्यालय असन, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. काही एजंटकडून व दलालांकडून त्यांची आर्थिक लूट केली जाते. हीच बाब लक्षात घेत शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी एक अनोखी शक्कल लढवली आहे. विशेष म्हणजे आत्ता आपण आमदार संग्राम जगताप यांच्या संपर्क कार्यालयामध्ये आहे, उड्डाणपुलाच्या खाली पुणा बसस्टँडच्या शेजारी. या ठिकाणी आत्ता आपण पाहू शकतो की लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी महिला मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत. या ठिकाणी कागदपत्राची या ठिकाणी पूर्तता केली जात आहेत. कोणताही शुल्क या ठिकाणी ज्या महिला येणार आहे त्यांची नोंदणी केली जाणार आहे, त्यांच्याकडून निशुल्क अशी या ठिकाणी नोंदणी करण्यात येत आहेत. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे प्राध्यापक माणिकराव विधाते सर हे जोडले गेले आहे. सर, काय सांगाल, मोठी ही योजना आहे, महिलांचा देखील प्रतिसाद मोठ्या प्रमाणात आहेत. सुरुवात केली आहे आमदार साहेबांच्या संकल्पनेतून या ठिकाणी नोंदणीसाठी, काय सांगाल?
महाराष्ट्र शासनाने जी ही योजना सुरू केलेली आहे तर या योजनेला खरं तर महिलांचा रिस्पॉन्स जो मिळत आहे त्यासाठी अहमदनगर शहराचे आमदार माननीय संग्राम यांनी यामध्ये कमीत कमी कागदपत्रामध्ये आणि विनाशुल्क ही कागदपत्र भरून घेण्याचं काम खरं तर त्यांच्या संपर्क कार्यालयामध्ये आज सकाळपासून सुरू केलेलं आहे. आणि महाराष्ट्र शासनाच्या या योजनेमध्ये आवश्यक जे कागदपत्र आहे त्याच्यामध्ये सुद्धा काल शासनाने खरं तर मोठा बदल केलेला आहे. कमीत कमी कागदपत्र त्यामध्ये लागतात तर 6 प्रकारचे कागदपत्र त्यामध्ये लागतात.
कोणते कोणते कागदपत्र यामध्ये आहे?
त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्याकडे जन्म दाखला नसेल तर तुमच्याकडे इलेक्शन कार्ड असेल तरी त्या ठिकाणी चालतं. जर तुमच्याकडे तहसीलचा उत्पन्नाचा दाखला जरी नसेल तर तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी कुपन असेल तरी त्याबाबत सुद्धा त्याची पूर्तता होते. आधार कार्डची तुम्हाला झेरॉक्स लागते, त्यानंतर बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची तुम्हाला झेरॉक्स लागते, 2 फोटो लागतात आणि हमीपत्र. फक्त एवढ्या कमीत कमी कागदपत्रावर या योजनेची सर्व जी काय पूर्तता आहे ती होणार आहे आणि प्रत्येक महिन्याला 1 जुलैपासून या महाराष्ट्र शासनाचे 1500 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत.
या ठिकाणी नोंदणी सुरू आहे, किती शुल्क आकारला जातोय?
विनामूल्य माननीय आमदार संग्राम भैयांची जी योजना आहे की कोणत्याही प्रकारची योजना पूर्ण करत असताना नागरिकांना कसल्या प्रकारचा खर्च येऊ नये अशा प्रकारची योजना या संपर्क कार्यालयामध्ये आम्ही विनाशुल्क या ठिकाणी सुरू केलेली आहे.
नक्कीच लाडकी बहीण योजना जी आहे शासनाच्या वतीने आता जाहीर करण्यात आलेली आहे. त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी अहमदनगर शहरामध्ये महिला मोठ्या प्रमाणामध्ये वनवन भटकत आहेत कागदपत्र प्राप्त करण्यासाठी, परंतु शासनाच्या वतीने काही कागदपत्र आता बदल करण्यात आलेला आहे, त्यामुळे महिलांची आता ही वनवन थांबलेली आहे. त्याचबरोबर आर्थिक लूट देखील काही सेतू कार्यालयावर केली जाते. हीच बाब लक्षात घेऊन शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी एक अनोखी शक्कल लढवलेली आहे. या ठिकाणी मोफत असं महिलांचं जी लाडकी बहीण योजना आहे याची नोंदणी केली जाणार आहे.
Nagar News 24ला सबस्क्राईब करा.